नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि पुन्हा तुमचं एकदा स्वागत करतोय आपल्या या A T P दोन हजार चोवीस पंचवीसच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. मित्रांनो, लास्ट व्हिडिओमध्ये आपण काही खूप महत्त्वाच्या गोष्टी बघितल्या होत्या, ज्यामध्ये A T P चा रिझल्ट साधारण कधी आणि कोणत्या केसमध्ये लागणार, कोर्ट इश्यू जो चालू आहे किंवा कोर्ट ट्रायल जी चालू आहे त्या कोर्ट इश्यूच्या संदर्भात आपण लास्ट व्हिडिओमध्ये डिस्कस केलं होतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की नवीन A T P ची ॲडव्हर्टाईज कधी येईल किंवा दोन हजार सव्वीस मध्ये येणार का आणि येणार असेल तर किती जागेसाठी साधारणतः येऊ शकते, या संदर्भात आपण लास्ट व्हिडिओमध्ये डिस्कस केलं होतं. ज्या विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करावं आणि तो व्हिडिओ पूर्ण बघावा. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे कट ऑफ बद्दल. कारण काय की अजूनही बरेचसे विद्यार्थी एक मोठ्या संभ्रमात आहे की A T P चा रिझल्ट लागणार किंवा कट ऑफ किती येईल. बऱ्याचशा कोचिंग क्लासेसनी त्यांची कट ऑफ लिस्ट दिलेली आहे, त्याच अनुषंगाने आपली पण एक कट ऑफ लिस्ट मी तुमच्यासमोर ठेवतोय आणि या कट ऑफ लिस्ट जी काही रेंज असेल त्या रेंजमध्ये जे विद्यार्थी येतात किंवा जे विद्यार्थी त्या रेंजमध्ये बसतात त्या विद्यार्थ्यांनी त्यांचा स्टडी चालू करायला कोणतीही हरकत नाही किंवा त्यांनी इंटरव्ह्यूला सुरुवात करायला पाहिजे किंवा इंटरव्ह्यू प्रिपरेशनसाठी सुरुवात करणे गरजेचे आहे. क्लिअर? मग या संपूर्ण केसमध्ये जसं आपण सांगितलं होतं की exam related A T P exam रिलेटेडच्या conditions काय होत्या किंवा आचारसंहितेमध्ये रिझल्ट येऊ शकतो का किंवा कोर्ट रिलेटेड जो इश्यू होता त्यावर आपण लास्ट व्हिडिओमध्ये डिस्कशन केलं होतं. रिझल्ट साधारणतः कसा येऊ शकतो हेही तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. दोन हजार सव्वीस मध्ये जी ॲडव्हर्टाईज असू शकते त्या संदर्भातली शक्यता सुद्धा मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये समजून सांगितली होती आणि येण्याचे चान्सेस आहेत, किती पोस्ट असू शकतील हे सुद्धा मी लास्ट व्हिडिओमध्ये फर्स्ट टाइम यूट्यूबवर सांगितलेलं आहे. क्लिअर? आज आपण बघणार आहोत मॉक इंटरव्ह्यू जो होणार किंवा आपल्या क्लासमध्ये त्या आपल्या क्लासच्या मॉक इंटरव्ह्यूची तयारी ऑलरेडी आपण चालू केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना त्या मॉक इंटरव्ह्यूला एनरोल करायचं असेल त्यांनी Pillars Coaching Classes च्या ॲपला जाऊन स्वतःचं नाव एनरोल करू शकता आणि मॉक इंटरव्ह्यू सेशनला अपियर होऊ शकता.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, जो कट ऑफ येणार आहे किंवा ज्या कट ऑफच्या संदर्भात आपण बोलतोय हा कट ऑफ खूप महत्त्वाचा आहे. जी रेंज मी या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये सांगणार त्या रेंजमध्ये जे विद्यार्थी येतात त्यांनी प्रिपरेशन चालू करायला काही हरकत नाही, त्या विद्यार्थ्यांनी त्यांची प्रिपरेशन चालू करायला पाहिजे. ओके, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अजून असं कन्फ्युजन आहे की सर साधारणतः कट ऑफ लिस्ट आली त्यानंतर मॉक इंटरव्ह्यू किंवा इंटरव्ह्यू पर्यंत साधारणतः मॉकसाठी आपल्याला किती टाइम पिरियड मिळेल. तर मित्रांनो एक लक्षात घ्या, मॅक्झिमम पंचवीस एक दिवस तुम्हाला मिळू शकतील, त्यापेक्षा जास्त मिळण्याची शक्यता नाही. म्हणजे तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी प्रिपरेशन करायची असेल आणि तुम्ही जर का त्या रेंजमध्ये बसत असाल तर तुम्ही ती प्रिपरेशन आजपासूनच चालू करा, कुठेही टाइम वेस्ट करत बसू नका, कारण की कॉम्पिटिशन खूप टफ आहे आणि या कॉम्पिटिशनमध्ये जर राहायचं असेल तर पॉईंट फाईव्ह मार्क्सला सुद्धा फार जास्त महत्त्व असणार आहे. ओके, त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो की हा जो सेफ स्कोर किंवा कट ऑफ जो मी एस्टिमेट केलेला आहे हा तुम्ही विद्यार्थ्यांनी दिलेल्या डाटावर तुमच्यासोबत डिस्कस केल्यानंतर किंवा जो कोणी जे काही रिस्पॉन्स तुमच्याकडनं मिळाला त्या बेसिसवरच मी ही कट ऑफ लिस्ट एक तयार केलेली आहे. ज्या कट ऑफ लिस्टमध्ये स्पोर्टच्या केस संदर्भात कोणताही डाटा माझ्याकडे अवेलेबल नाही, त्यामुळे स्पोर्टसाठी जे काही पर्टिक्युलर कॅटेगरीज आहे त्या कॅटेगरीजमध्ये स्पोर्ट्ससाठी काय कट ऑफ येऊ शकतो हे सांगणे कठीण आहे. त्यामुळे त्या संदर्भात मी कुठेही इथे बोलणार नाही किंवा त्याच्याबद्दलही तुम्ही विचारू नका, कारण तो डाटाच आपल्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्या संदर्भातलं इव्हॅल्युएशन करणं हे फार टफ आहे. सोबतच जे काही दिव्यांग आपले मित्र आहेत त्याही केसमध्ये तशा पद्धतीची माहिती काढणं किंवा त्यांचा कट ऑफ लिस्ट किती असू शकतो हे माहिती काढणं खूप कठीण होतं, त्याच्यामुळे त्यावरही मी आज बोलणार नाही. यासोबतच एक लक्षात घ्या की official cut off will be announced by the M P S C only. हे फक्त एक अप्रॉक्सिमेशन आहे, त्यामुळे जो काही ऑफिशियल कट ऑफ असेल किंवा व्हॅलिड कट ऑफ असेल ते एम पी एस सी येणाऱ्या काही दिवसात अनाऊन्स करणारच आहेत. पण तुमच्या प्रिपरेशनसाठी एक सिंपल कट ऑफ लिस्ट आपण तुमच्यासमोर ठेवतोय की तुम्हाला प्रिपरेशन करण्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. क्लिअर? तर सिंपल आहे मित्रांनो, बघा काय की एक अप्रॉक्सिमेट स्कोर मी ऍक्च्युली ते काढलेला आहे, ज्यामध्ये ओपनसाठी जर बघितलं तर बघा कट ऑफ लिस्ट ज्या वेळेला काढली त्यावेळेला मी दोन हजार बावीसचा सुद्धा इथे इक्वेट करून दाखवतोय, म्हणजे दोन हजार बावीसला काय होतं आणि आत्ता रेंज काय असू शकते. सो बघा ओपनमध्ये जनरलसाठी one forty four point five zero हा कट ऑफ होता दोन हजार बावीसला. या वेळेला हाच कट ऑफ कदाचित one fifty two to one sorry वन फिफ्टी एट येऊ शकतो. One fifty two to one fifty eight एवढा हा कट ऑफ होऊ शकतो. त्यानंतर सेम फिमेलसाठी हा one twenty seven point five आला होता, या वेळेला हा one thirty seven point one four three पर्यंत असू शकतो, म्हणजे ह्या रेंजमध्ये असू शकतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की स्पोर्ट्ससाठी आपल्याकडे कोणत्याही पद्धतीचा डाटा अवेलेबल नाही, त्यामुळे त्यावर बोलणं शक्य नाही. क्लिअर? नेक्स्ट एस सी कॅटेगरीमध्ये जर बघितलं तर जनरलमध्ये one one four point five हा कट ऑफ होता दोन हजार बावीसला, पण या वेळेला one thirty two to one thirty eight या रेंजमध्ये असू शकतो. सिमिलरली फिमेलसाठी जर बघायचं झालं तर one zero three point five zero हा दोन हजार बावीसला होता, या वेळेला हा cut off one twenty two to one twenty six पर्यंत जाऊ शकतो. स्पोर्ट डाटा अवेलेबल नाही. क्लिअर? नेक्स्ट मित्रांनो, एस टी साठी जर बघितलं तर एस टीच्या केसमध्ये जनरलसाठी नाईन्टी सेवन पॉईंट फाईव्ह होता आणि फिमेलसाठी नाईन्टी फोर होता दोन हजार बावीस मध्ये. या वेळेला हाच cut off one thirty one to one thirty six असू शकतो आणि फिमेलसाठी one one seven to one two three असा असू शकतो. सिमिलरली इथे स्पोर्ट आणि अगेन्स्ट स्पोर्ट जो कट ऑफ होता हा एट फोर्टी एट आणि ninety four point five zero होता, जो डाटा आपल्याकडे अवेलेबल नाही, त्यामुळे त्यावर बोलणं आता तरी शक्य नाही. Next D T A general cut off जो होता one twenty point five zero आणि फिमेलसाठी होता वन झिरो सिक्स हा कट ऑफ होता. या वेळेला हाच कट ऑफ मित्रांनो साधारणतः one thirty six to one forty two आणि one thirty four to one forty या रेंजमध्ये असण्याचे चान्सेस आहेत. क्लिअर? एन टी बी जनरल आणि फिमेल संदर्भात जर बोलायचं झालं तर वन ट्वेंटी थ्री आणि एटी थ्री पॉईंट फाईव्ह हा कट ऑफ होता मित्रांनो दोन हजार बावीसला. या वेळेला हाच कट ऑफ तुम्हाला बघायला मिळेल one thirty one to one thirty six आणि फिमेलसाठी one twenty four to one twenty nine च्या रेंजमध्ये. ऑब्व्हियसली या वेळेला पेपर इझी होता, त्यामुळे स्कोर खूप जास्त आलेला आहे, कट ऑफ पण तेवढाच हाय जाईल. S B C S B C बद्दल बोलायचं झालं, जनरल कॅटेगरीमध्ये वन वन फाईव्ह होता आणि फिमेल कॅटेगरीमध्ये one zero four point five होता. सिमिलरली याच बेसिसवर जो या वेळेला जो कट ऑफ येण्याचे चान्सेस आहे हा आहे one twenty seven to one thirty two आणि फिमेलसाठी आहे one one nine to one twenty five पर्यंतचा हा कट ऑफ येण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर एन टी सी बद्दल बोलायचं झालं, एन टी सी मध्ये जनरल आणि फिमेलसाठी जो दोन हजार बावीसला कट ऑफ आला होता तो आला होता वन ट्वेंटी सेवन आणि वन वन फोर. ओके, आणि या वेळेला जो चान्सेस आहेत तो one one four to one five zero आणि one three four to one four zero फिमेलसाठी अशा पद्धतीने कट ऑफ येऊ शकतो. ओके, नेक्स्ट आहे मित्रांनो एन टी डी.
ओके, नेक्स्ट आहे एन टी डी. तर एन टी डी साठी जर बोलायचं गेलं तर जनरल आणि फिमेल साठी रिस्पेक्टिव्ह कट ऑफ होता one thirty four, one one four हा होता दोन हजार बावीस मध्ये. पण या वेळेला ही जी रेंज आहे ही one forty to one forty eight आणि one thirty two to one thirty eight अशा पद्धतीने ही रेंज असू शकते. नेक्स्ट ओबीसी साठी बघायचं गेलं तर जनरल, फिमेल आणि स्पोर्टमध्ये जो कट ऑफ होता तो होता one twenty nine, one one three point five zero आणि thirty five point five zero अशा पद्धतीचा कट ऑफ होता. या वेळेला हाच cut off one forty two to one four eight आणि one twenty nine to one three four या पद्धतीने असू शकतो. नेक्स्ट मित्रांनो, जो ईडब्ल्यू एस साठी कट ऑफ आहे तो one thirty two point five zero आणि one one five point five zero असा असू शकतो, म्हणजे होता दोन हजार बावीसला. या वेळेला या कट ऑफ बद्दल ईडब्ल्यू एस मध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणात संभ्रमता आहे, म्हणून हा कट ऑफ इथे सांगणे कठीण झालाय किंवा त्यांची रेंज जी आहे ती फार टफ झालेली आहे. तरी मी इथे न लिहिता त्या कट ऑफ संदर्भात फक्त काही इम्पॉर्टंट गोष्ट सांगतोय की हा कट ऑफ किती जाऊ शकतो किंवा किती असू शकतो. तर हा कट ऑफ जो आहे मित्रांनो maximum one thirty eight to one forty four एवढा जाऊ शकतो आणि फिमेलसाठी one twenty three to one thirty एवढा असण्याचे चान्सेस आहेत. ओके, सो लक्षात घ्या, हे आहेत सिंपल कट ऑफ. ओके, अशा पद्धतीच्या या कट ऑफच्या रेंजेस आहे. या रेंजमध्ये जे दिव्यांग आहेत आणि ऑर्फन आहे यांच्यासाठी जो कट ऑफ रेंजेस आहे हे सांगणं कठीण आहे, कारण तेवढा डाटा आपल्याकडे अवेलेबल नाही, म्हणून ते सांगणं फार टफ आहे, म्हणून त्यावर या क्षणी तरी बोलता येणं कठीण आहे. मित्रांनो, हा जो कट ऑफ मी तुम्हाला तयार करून दाखवलेला आहे हा कट ऑफ फक्त आणि फक्त तुम्ही दिलेल्या रिस्पॉन्सवर आहे. तुम्ही ज्या पद्धतीने डाटा प्रोव्हाइड केलाय त्याच्या बेसिसवर हा कट ऑफ तयार करण्यात आलेला आहे. हा अप्रॉक्सिमेट आहे, पण या रेंजमध्ये जे विद्यार्थी बसतायत मिनिमम मॅक्झिममच्या केसमध्ये त्या विद्यार्थ्यांनी प्रिपरेशन चालू करायला काही हरकत नाही. तुम्ही लोक प्रिपरेशन चालू करू शकता आणि येणाऱ्या इंटरव्ह्यू कॅटेगरीमध्ये किंवा येणाऱ्या एक्झामसाठी तुम्ही प्रिपेअर करू शकता. त्यामुळे लक्षात ठेवा, व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला आत्ता प्रिपेअर करायचंय. आपल्याकडे खरी परीक्षा आपली आत्ता येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला बघायला मिळेल, कारण आत्ता तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी फेस करायचंय आणि जास्तीत जास्त मार्क्स घेऊन एटीपीची पोस्ट मिळवायची आहे. क्लिअर? तर इथे थांबतोय, भेटूया आपण आपल्या पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.